भावनांचा गुलाम होणं म्हणजे काय? बऱ्याचदा आपण आपल्या भावनांचा गुलाम होतो. मला माझ्या भावनांचा गुलाम व्हायचं नाही आहे, मला त्यांचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे मिळणारा आनंद मला घ्यायचा आहे, त्यांच्यावर मला ताबा मिळवायचा आहे. असे अनेक प्रश्न आपल्याला कळत असतात, अशा गोष्टी आपल्या लक्षात येतात, पण त्या बऱ्याचदा आपण भावनांच्या आहारी जाऊन ज्या चुका करतो त्या कशा सुधारायच्या या आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमार्फत. तर खूप वाईट परिस्थितीतून बऱ्याचदा आपण जात असतो आणि आपल्याला समजून घेणारं कोणीच नसतं असं देखील आपल्याला वाटतं. आपल्याला आपल्या हक्काचं असं कोणीच नसतं, हक्काचं ठिकाण नसतं जिथे जाऊन आपण भरपूर बोलू, जिथे जाऊन आपण सगळं काही सांगू शकू. आपल्यासाठी कोणीतरी स्टँड घेणारं हवं, कोणीतरी आपल्या बाजूने बोलणारं हवं असं आपल्याला खूप वाटत असतं, पण असं कधी होत नाही. मग अशा वेळेला आपल्या भावना ह्या खूप जास्त विस्कटतात, उदास होतात, आपल्याला रडायला येतं, आपल्याला स्वतःवरती आपल्या भावनांवरती कंट्रोल आपण ठेवूच शकत नाही आणि मग आपण डिप्रेशनमध्ये जातो, नाराज होतो. अशा या परिस्थितीमध्ये स्वतःला त्रास व्हायला लागतो. पण मग ह्याच आपल्या भावना आहेत, त्या भावनांवरती आपण जर ताबा मिळवला तर नक्कीच आपण या भावनांचा वापर करून चांगलं, सुखद आणि आनंदी आयुष्य जगू शकू. नमस्कार मंडळी, आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की ज्यामुळे आपण आपल्या भावनांवर ताबा कसा ठेवू शकू, आपलं आयुष्य सोपं करणाऱ्या अशा वेगवेगळ्या विषयांवरती आपण नेहमीच बोलतो. आज या विषयावर आपण बोलणार आहे की आपल्या भावना या कशा कंट्रोलमध्ये ठेवायच्या त्या. प्रत्येक वेळी गोष्टी आपल्या मनासारख्या होतातच असं नाही, कधीतरी गोष्टी आपल्या मनासारख्या होतील पण इतर वेळेला त्या मनासारख्या होणारही नाही. आपल्याला मनासारखं काहीच होत नाही. आपल्याला वाटत असतं कोणी आपलं नसतं, कोणी खरंच आहे का, हे तुम्ही ना मी प्रत्येक वेळेस असं आपण जाणवलंच असेल. प्रत्येक गोष्टीतून जात असताना प्रत्येकालाच हा एकटेपणा आतून कुठेतरी त्याच्या मनामध्ये ती पोकळी असते की एकांत असतो, जो त्याला एकटेपणा असतो, जो त्याला त्रास देतो. आणि मग काही गोष्टी अशा मनासारख्या आहेत किंवा काही गोष्टी आपल्याला ज्या मिळालेल्या नाहीत तेवढ्याच आहेत का, त्यांच्या मागे वाढ होऊ शकते, पण इतर गोष्टींमध्ये बदल होऊ शकतो, इतर गोष्टींमध्ये वाढ होऊ शकते. समजा आपल्याला नाहीच मिळालं तर आपण एकही नातं तसंच ठेवतो का? आपल्याला समजून घेऊ शकेल, आपल्याकडे आपल्या भावना आहेत आणि आपल्याला त्या भावनांचं रूपांतर आपल्या आनंदामध्ये नक्कीच आपण करू शकतो. आपल्याला आनंद नक्कीच शोधू शकतो. मला असं वाटतं की हा शोध आपण स्वतः घ्यायचा आहे. खूप जास्त त्रासात आपण असतो त्यावेळी आपण स्वतःला त्रास देतो, चिडचिड करतो, आरडाओरडा करतो, रागराग करतो, पण आपण सगळं काही करतो त्यावेळेस आपण हा विचार करतो का की अशा वेळेस आपण शांत झाल्यानंतर एक आठ दहा दिवस जातात, एखादा महिना जातो, तसंच निघून जातो, त्यात काही बदल होतो का? मग त्या रडारडीमध्ये, रागामध्ये, चिडचिडेपणामध्ये आपल्याला कुठेतरी याची जाणीव व्हायला लागते की आपण असंच जगायचं का, आपलं आयुष्य असंच निघून जाणार आहे का, मग आपल्यालाच कुठेतरी प्रगती करायची गरज आहे की नाही. एकटे आहात ठीक आहे ना, मग आपलाच शोध आपण स्वतः घेऊया. एकटेपणामध्ये आपण स्वतःवर काम करण्यासाठी काहीतरी करूयात, आपण आपल्या भावना आनंदी करूयात, आपल्या स्वतःसाठी जगूयात. भावना आनंदी करायच्या म्हणजे कोणीतरी आपल्याला आपलं कौतुक करावं किंवा कोणीतरी आपल्याला ॲप्रिसिएशन करावं.
केलं, कोणीतरी आपल्यासाठी स्टँड घेतला तर आपल्याला छान वाटेल, शंभर टक्केच वाटेल, पण दहा पंधरा मिनटापुरतंच ना, पुन्हा आपल्याला आपला एकटेपणा आहेच. त्यामुळे आपण स्वतःच आपल्या स्वतःचं मर्जीचं मालक बनायचं, त्यावर परमनंट सोल्युशन काढायचं. परमनंट सोल्युशन म्हणजे नक्की काय, तर आपल्या भावनांवरती काम करायला सुरुवात करायची. मग जास्तीत जास्त आपल्या भावना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. मग त्या कशा होतील, तर आपल्या भावना आनंदी ज्यातून राहतील. स्वतःला शांत करणं, स्वतःला काय आवडतं, स्वतःला नेमकं हल्ली आपण कशामधून आनंद मिळवू शकतो, आपल्या मनावरती ज्या जखमा झालेल्या आहेत त्या जखमांना भरून काढणं, त्यासाठी आपण प्रयत्न नक्कीच करू शकतो. मग त्या प्रयत्नांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळवण्यासाठी प्रयत्न करा. लहान सहान गोष्टी असतात आपल्या जीवनामध्ये, आजूबाजूची फुलं झाडं असतात, अनेक अशा काही गोष्टी असतात ज्या आपण त्यातून आपला बघा फोडणीचा वास जो असतो किंवा ऑफिसातला जातेवेळीचा त्यावेळच्या गाडीवरचा एखादं छान बाळ किंवा वेगवेगळ्या अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात रोजच्या जीवनामध्ये. एखादा पक्षी, निसर्ग, अनेक गोष्टी असतात, ढगांचा आवाज किंवा गाण्यांचा आवाज. आनंद खूप वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आहे. जेव्हा आपण आनंद राहण्याचा प्रयत्न करतो तेव्हा या गोष्टी आपण नक्कीच अनुभवतो. आपल्या मनातील भावना फक्त आनंद शोधण्यासाठीच असेल त्यावेळेला आपोआपच आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हायला लागतो. पण हा आनंद आपल्याला मिळवायला लागेलच, त्यासाठी आपल्याला स्वतःला प्रयत्न देखील करावे लागेल. मग हा आनंद जर शोधायचा असेल तर छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मिळवायचा असेल तर आपल्या आनंदाच्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजे. त्यामुळे आपल्या भावनांवर तेवढा आनंद आपल्याला लागेल. आपल्याला आपल्या भावना, आयुष्यातून काय हवं आहे आणि आपल्याला काय करू शकतो या दोन प्रश्नाची उत्तरंही सातत्याने स्वतःला विचारायला तर आली पाहिजे आणि त्या विचाराला प्रेझेंट करता आलं पाहिजे. माझ्या आजूबाजूची परिस्थिती कशीही असू दे, बदलणार नाही ती, हे लक्षात घ्या. कोणावरही योग्य किंवा प्रूफ करायला नाही जायचं. कोण बोलू शकतो, आपलं संभाषण करू शकतो, पण हा असहाय्य ठेवून चालणार नाही की मी बरोबरच आहे किंवा मी बरोबर असताना समोरचा मला का चुकीचं ठरवत आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करू स्वतःला त्रास द्यायचा नाही. प्रत्येकाला समजावून सांगण्यामध्ये स्वतःचा वेळ वाया घालवायचा नाही किंवा स्वतःवर कोणीतरी अन्याय करतोय, आपण प्रत्येकाला जाऊन किती सांगणार आहोत, आपण प्रत्येकासाठी किती करणार आहोत. त्यापेक्षा आपलं थोडंसं स्वतःसाठी, आनंदासाठी, स्वतःच्या जीवनासाठी करायला शिका. सगळा संसार सोडून द्यायचा आहे, सेल्फिश व्हायचं, स्वार्थी व्हायचं आणि फक्त स्वतःचा विचार करायचा. मग सोडून द्यायचं म्हणजे कर्तृत्व का, तर नाही, पण स्वतःकडे लक्ष द्यायचं. स्ट्रॉंग असायला हवं. जिथे आपण स्ट्रॉंग असतो इमोशनली की आपण आपल्या भावनांवरती ताबा मिळवू शकतो. आणि ही गोष्ट ध्यानामधून येते की दहा मिनटे, पंधरा मिनटे, वीस मिनिटे जेव्हा आपण किमान दोन तीन वेळा किंवा दिवसातून दोन वेळा ध्यान करतो तेव्हा या गोष्टी ठीक होतात. पण नाही जमलं तरी शांत बसणं ही देखील काहीच हरकत नाही आहे. डोळे मिटून शांत बसा, स्वतःवरती फोकस करा, स्वतः आनंदी आहात का हे स्वतःला विचारा. फक्त वर्तमानात आहोत, शिवणकाम करा, काहीतरी करा जे तुम्हाला आवडत आवडतं, ज्यात तुमचा वेळ जातो त्या गोष्टी करा.
आणि त्यातून आनंदाची निर्मिती होणार आहे हे नक्की. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आरोग्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रगती करायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंच लागेल, त्यासाठी आपल्याला वर्तमानात राहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. भविष्याची चिंता आणि भूतकाळाची चर्चा सोडून द्या, म्हणजे वर्तमानामध्ये राहण्याचा प्रयत्न करणं, ध्यान करणं, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ध्यान करू शकता. असं नाही की रोज त्याच त्याच पद्धतीने आपल्याला एकाच ठिकाणी मेडिटेशन करायचे, ते पण उत्तमच आहे, पण त्या व्यतिरिक्त आणखी देखील काही गोष्टी आपण करू शकतो. आपल्यासाठी सगळी कामं असताना ते आपण स्वयंपाक करतोय, खूप काही गोष्टी असतात ज्या स्वयंपाक करत असताना तुम्ही छान छान वेगवेगळ्या गोष्टी करू शकता किंवा छान छान गाणी ऐकू शकता. अनेक गोष्टी असतात ते शांत गाणी ऐकल्याने देखील आपल्याला शांतता मिळते, तिथे आनंदाची निर्मिती होते, मनाची लवचिकता मिळते, आपल्याला वाढवता येते. जितकं आपण स्वतःला शांत ठेवू तितकं आपण त्या ठिकाणी स्वतःला ॲडजस्ट करू शकू. आपलं रुटीन जर आपण चालूच राहणार आहे ते आपल्याला करायचंच आहे, पण आपल्यासाठी काही गोष्टी दिवसभरामध्ये केल्या पाहिजेत, आपण त्या करत असतो. मनाची लवचिकता म्हणजे आणखी काय, तर जास्तीत जास्त सावध राहणं. जितकं आपण स्वतःला सावध राहून जितकं आपण जीवन जगणार आहोत तितकंच आपण स्वतःवर काम करणं जीवन जगणार आहोत, तितके आपण पुढे जात राहू. आपण आहोत पुढे जाऊ, आपलं आर्थिक नुकसान होईल, खच्चीकरण होईल, पण सगळ्यांमधून जास्त जात असताना आपल्याला स्वतःला मात्र स्ट्रॉंग राहायचं आहे. तेच का का करत बसलो किंवा असं का झालं तसं का झालं या गोष्टींचा जर विचार करत बसलो तर आपण मागेच राहणार आहोत. आपल्याला या प्रश्नांची उत्तरं माहिती माहीत असताना आपण पुन्हा का प्रश्न करायचे ते शोधण्याचा प्रयत्न करत बसू नका. आपण तिथे थांबलं पाहिजे. आपल्या स्वतःसाठी चुकीच्या सवयी आहेत, आपण कुठे चुकतो हे आपण मान्य केलं ना तर आपण अगदी शांतपणे पुढे जाऊ शकतो. म्हणजेच आपली चूक मान्य करतोय का, तर त्याने आपली चूक सुधारणा होणार आहे, पण त्यातून काहीतरी नवीन शिकता देखील आपल्याला आलं पाहिजे. आपण त्या चुका सुधारून स्वतःची प्रगती करून घेणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की आपण मी चूक मान्य केली ना म्हणजे की मी खूप चुकीचंच आहे असं ठरवलं जातं, पण तसं नाही. चूक मान्य केलं ते साध्य होतं की चुकांवरती काम करता येतं. आपण नुसतं चूक मान्य करतो आणि म्हणतो की मी छान आहे, मी किती ग्रेट आहे, आजकालच्या या जगामध्ये मी माझ्या चुका मान्य केल्या नाही असं करू नका. त्या चुका मान्य करा, त्यातून शिका. प्रत्येकाकडून चुका होतात आणि प्रत्येकाला चुका करण्याची मुभा आहे, माणूसच आहे ना शेवटी. मुळात जो धडपडतो तो काहीतरी करतो आणि तो चुकतो, पण चूक मान्य न करणं हा अहंकार आहे, तिथेच थांबता. त्यावेळी सातत्याने काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, चुका सुधारल्या गेल्या पाहिजेत. आपल्याकडून नेमकं काय चुकतं त्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आजूबाजूची परिस्थिती कशी जरी असली तरी देखील त्यातून सावरायला कधी कधी सहा महिने जातील, वर्ष जातील, पंधरा दिवस जातील, ज्याच्या त्याच्या पद्धतीने. कधी कधी आपण स्वतःला सावरायचं असेल आपल्याला आपल्या रुटीनमध्ये किंवा आपल्याला आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये छान ठिकाणी किंवा अशा काही ठिकाणी यावं जे तिथे आपली प्रगती होणार आहे, तिथे आपण स्वतः शांत होणार आहोत. आपण पूर्ण आयुष्य इतरांसाठी किंवा नकारात्मक भावना घेऊनच जगणार आहोत का? आपण आपल्या भावनांवरती ताबा मिळवायचाच नाही का? असे अनेक प्रश्न. शेवटी आपण काय करतो तर यांच्यामुळे तसं झालं, त्यांच्यामुळे तसं झालं, मला त्रास दिला म्हणून मी माझ्या भावना भरकटत गेल्या. नको ना, हे थांबवूयात आपण. त्यांनी त्रास दिला म्हणून त्रास सहन करायचा. आपण जर इथपर्यंत ठेवलं, आपण जर स्वतःमध्ये त्या गोष्टी घेतल्यात, त्यांनी दिलेल्या त्रासाला काही अर्थच नाही ना. सो कोणामुळे काहीही होत नसतं, आपल्यामुळे सगळ्या गोष्टी होत असतात. आपण करतो प्रत्येकासाठी, पण काही जणांना त्याची जाणीव देखील नसते, काही जणांना नसते. सो सो कोणाला जाणीव आहे कोणाला नाही, याच्या फंद्यात पडायचंच नाही. आपल्याला आपल्या भावना आनंदी कशा ठेवता येईल याकडे लक्ष द्यायचं. कोण आहे आपला, कोण आहे परका याकडे लक्ष देत बसू नका. निर्मळ कसं राहता येईल, अगदी लहान मुलासारखं स्वच्छ मन, निर्मळ मन, स्वच्छ सुंदर असावं असं प्रत्येकालाच वाटतं आणि असं जगण्यालाच खरं आनंदी जीवन आपण म्हणतो. प्रत्येकाला असं जगता आलं पाहिजे जीवनामध्ये. आपल्या आनंदासाठी प्रयत्न करा. असं छान वाटतंय ना की ते करावं, जे नाही आवडत तिथे थांबावं, तिथे त्रास होतोय तिथे जाणं थांबावं. या अशा अनेक गोष्टी छोट्या छोट्या असतात ज्या गोष्टी आपल्यामध्ये डेव्हलप करता आल्या पाहिजे. जिथे रिस्पेक्ट नाही तिथे जाणं टाळा. ज्या ठिकाणी ते आपल्याकडे डेव्हलप केलं पाहिजे अशा गोष्टी करा. एखाद्या ठिकाणी जावं लागत असेल, पर्याय नसेल, पण दुसरं तरी देखील स्वतःभोवती एक वलय असा असायला पाहिजे की जे बाहेर घडतं ते माझ्या आत नाही यायला पाहिजे. कितीही वाईट माझ्या आजूबाजूची परिस्थिती असली तरी मी स्वतः आनंदी आहे आणि मी स्वतः आनंदाकडे वाटचाल करत आहे. मनावरचा ताण सातत्याने कमी करण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे. जास्त आपण ताण घेतो आणि त्या ताणामुळे ना आपली मानसिक स्थिती बिघडते, भावना ह्या खूप विस्कळीत होतात. तोच तोच ताण असतो, त्याच त्याच सहन करण्याच्या गोष्टी, आपण दमलेलो असतो आणि काय होतं पुढच्या वेळेला आपण कोणीतरी काहीतरी आपल्याला बोललं की लगेच आपली चिडचिड होते. आपलं मन थकलंय आणि आपल्याला थकलेला आपण आहोत हे आपल्याला जाणीव नसते. आपल्या भावना ज्या आहेत त्या सातत्याने आपण त्या विचारांमध्ये गुंतलेल्या आहेत. त्यामुळे विचारांवरती आपण काम करत असलो ना की आपण त्यामागे आपल्याला त्रास होतो आणि म्हणूनच आपण सातत्याने तणावाचं नियोजन केलं पाहिजे, आपल्या भावनांचे नियोजन केलं पाहिजे. आपल्याला आनंदी भावना निर्माण करायच्या आहेत जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आनंद येईल. अशा अनेक गोष्टी असतात ज्या आपण खूप ऐकतो, बघतो, वाचतो, पण मूळ म्हणजे आपण त्या करत नाहीत. आपला आनंद आणि आनंदी व्हायब्रेशन, आनंदी जीवन, आनंदी भावना जोपर्यंत आपण स्वतःमध्ये जागृत डेव्हलप करत नाही तोपर्यंत आपल्याला आनंद हा मिळणारच नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे आज जिथून आनंद मिळत नाही तो उद्या आनंदी भावना निर्माण केल्यावर तो तिथून नाही मिळेल, पण कुठून तरी मिळणारच आहे. दुसरीकडून आपल्याला आनंद मिळेल, कुठेतरी दुसरीकडे आपल्याला छान मान मिळेल, सन्मान मिळेल.
आपल्याला तिथूनच का हवा आहे? जिथे नाही तिथून मिळत नाही तर आपण ते सोडून देऊयात. आपण स्वतः शांत राहण्याचा आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करूयात. आपल्या भावनांना शांत करण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून आपली प्रगती होईल आणि आपण छान आयुष्याकडे वाटचाल करू श ज्याचा आपण उपयोग आपल्याला आपल्या प्रोफेशनल जीवनामध्ये, लाईफमध्ये आपल्याला दुसरे कुठले तरी मार्ग सापडतील, जिथून आपल्याला भरपूर आनंद मिळेल, भरपूर प्रेम मिळेल, भरपूर समजून घेणारे आपले असं काही असेल की कुठेतरी काहीतरी ठिकाण आपल्याला मिळेलच की. म्हणूनच आपल्या भावनांवरती आपल्याला स्वतःला काम करता आलं पाहिजे, भावनांवरती ताबा मिळवता आलं पाहिजे. प्रयत्न तर करूयात, आनंदी कृतीतून कृती करूयात, ज्या आपल्याला ज्या कोणत्या ना कोणत्या गोष्टी आहेत त्या आनंद देणारच आहेत, त्या शोधूयात आणि त्या आपल्या कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न करूयात. आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर तुम्ही पहा, स्वतःचा आनंद आनंदाने भरून गेल्याशिवाय राहणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.